सेल्फी काढला, सेल्फी काढला, फोन उचलला, सेल्फी काढला, घोड्यावर बसला. या या माझ्या ओमराजेनं आमच्या ओबीसीचं आरक्षण चॅलेंज होत असताना देशाच्या संसदेमध्ये एखादा शब्द बोलला बोलला का? बर, ओबीसीची पोरं आंदोलन करते, उपोषण करते, कुठं पाठिंबा दिला का? दिला का? मत द्यायची त्यांना, द्यायची का मत? अरे गाव गाड्यामध्ये माझ्या अठरा पगड जाती राहत आहेत. अरे तुमच्या आज्याला मत दिली आम्ही, तुमच्या बापाला मत दिली आम्ही, आणि आता तुम्हाला मत देतोय आम्ही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते, तुम्हाला शासनकर्ती जमात बनावं लागल. असंच बोलले होते का? शासनकर्ती जमात बनावं लागल असंच बोलले होते का बाबासाहेब? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत दिली. टाटा बिर्ला अंबानीच्या मताला जेवढी किंमत, तेवढीच माझ्या गावगाड्यामधल्या ऊसतोड मजुराच्या मताला सुद्धा किंमत. मग गावगाड्यामध्ये तुम्ही आम्ही जर सगळी एकत्र आलो, तानाजी सावंत माढ्यावर इथं येऊन आमदार होईल का? अरे इंग्रज आला होता, इंग्रज माहिती आहेत का तुम्हाला आपल्या देशात? कारण बुजुर्ग माणसं माझ्या समोर बसलेत. इंग्रज या देशामध्ये व्यापारी म्हणून आले होते. काय म्हणून आले होते? व्यापारी. मग त्यांनी व्यापारी म्हणून आले, तागडी मोडली, वजन तागडी मोडली, त्याची तलवार केली आणि राज्य करते म्हणले. व्यापार व्यापार बिझनेस सोडून काय बनले? राज्यकर्ते बनले. आणि त्या इंग्रजांनी सुद्धा तुमची इंच इंच जमीन मोजली. त्या इंग्रजांनी तुम्हाला शिक्षण दिलं, त्या इंग्रजांनी तुम्हाला कायदा दिला, त्या इंग्रजांनी पाण्याची मोठे मोठे तलाव बनवले. अरे त्या इंग्रजांनी सुद्धा तुमची जात न्याय जनगणना केली, त्या इंग्रजांनी सुद्धा तुम्हाला मला न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण तुमच्या आमच्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या सरदारांनी, वतनदारांनी, दरकदारांनी, पवार पाटील देशमुखांनी काय केलं माहितीये का? या पवार पाटील देशमुखांनी काय केलं? आमदार झाले हेच, खासदार झाले हेच, कारखानदार झाले हेच, शिक्षण संस्था चालक झाले हेच. आणि तुम्हाला आम्हाला मात्र काय दिलं? सरपंच पदासाठी तुम्ही आम्ही भांडायचं, पंचायतीसाठी तुम्ही आम्ही भांडायचं, जिल्हा परिषदसाठी तुम्ही आम्ही भांडायचं, भांडण लावून दिली तुमच्यात. आणि ज्यावेळी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जायची वेळ आली त्यावेळी तुम्हाला आम्हाला कोणी तिकीट दिलं नाही. तिकीट दिलं का? तिकीट भूम परांड्यामध्ये, भूम परांड्यामध्ये एखाद्या धनगराला तिकीट दिलं का कोणी? दिलं?
द्यायला पाहिजे का नाही दिला पाहिजे? एखाद्या गावात जर देवकात्याची वस्ती असेल तर सवासणी कुणाची असते त्या? कुणाच्या सवासणी असते त्या देवकात्याच्या गावात? देवकात्यांच्याच असते त्या. कुलदैवत कुणाचं असतं? त्यांचंच असतं. एखाद्या बांगराच्या गावामध्ये देव कुणाचा असतो? त्यांचाच असतो. मग भूम परांड्यामध्ये जर माझे ओबीसी बांधव बहुसंख्येने राहत असतील तर भूम परांड्याचा आमदार कोण पाहिजे? पाहिजे का नाही पाहिजे? आमचं जरांगे पाटील काय म्हणतो, आम्ही गरीब झालोय, आम्ही गरीब झालोय. पण जरांगे पाटील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आमदार किती तुमचे सांगाल का? खासदार किती? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापैकी मुख्यमंत्री किती सांगाल? कारखानदार दोनशे कारखाने, दोनशे कारखान्यापैकी कारखाने किती तुमचे? इथं बसलेल्यापैकी कुणाचा कारखाना असेल तर हात वर करून सांगा. आहे का कारखाना? कोण डीसीसी बँकेचा चेअरमन आहे का इथं? आहे का कोण चेअरमन? कुणाची शिक्षण संस्था आहे लय मोठी आहे का कुणाची? नाही. यांनी सत्तेमधून पैसा मिळवला, परत पैशामधून सत्ता मिळवली, पुन्हा त्या सत्ता आणि पैशामधून हजारो हजारो कोटीच्या प्रॉपर्ट्या केल्या. तानाजी सावंत, ध्यान देऊन ऐका. तानाजी सावंत, तुम्ही हेलिकॉप्टर मधून जर पैसे वाटले ना, आता आमदार तुम्ही नाही. प्रवीण भैया बरोबर बोलतोय का? कुठे आहे? हो, ऐका ऐका, माझं म्हणणं काय ऐका. पोरग कोण? ऐक, हे बघा हे बघा, एक मिनिट एक मिनिट, इकडे बघा इकडे बघा. सर्व ओबीसी बांधवांनी एकच ठरवायचं. काय ठरवायचं? आमचं आमचं कोण परक कोण? एकच शब्द लक्षात ठेवा, आमचं कोण परक कोण? कोण आहे आमचं आणि कोण आहे परक? अरे आमच्या ओबीसीचं आरक्षण चॅलेंज होत असताना या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी एकही आमदार आम्हाला पाठिंबा द्यायला तयार नाही. देतोय का कोण पाठिंबा? हे बघा, शरदचंद्रजी पवार जाणते राजे जरांगे पाटलांना भेटले, भेटले की नाही? आमचे अशोकराव चव्हाण भेटले की नाही जरांगे पाटलांना? आमचे एकनाथराव शिंदे रेड कार्पेट घालतात, भेटले की नाही? आणि आता काल परवा काँग्रेसचा वतनदार पृथ्वीराज बाबा देशमुख चव्हाण, ते पण भेटले की नाही भेटले? बरं, हे चार माणसं मुख्यमंत्री होते का नव्हते? ह्यांना तुम्ही आम्ही मतं दिली होती का नव्हते?
मग चार आजी माजी मुख्यमंत्री जर जरांगेला जाऊन भेटत असतील तर मग या महाराष्ट्राच्या गावगाड्यामध्ये साठ टक्के लोक आमचे आमच्या आंदोलनाबद्दल ओबीसी बद्दल एक शब्द बोलत नाहीत. आता विचार करायचा का नाही विचार करायचा? विचार केला पाहिजे की नाही केला पाहिजे? अरे आम्ही गावगाड्यातली ओबीसी बांधव, भटके बांधव, दलित बांधव, गावगाड्यातले बलुते आलुते, एक उदाहरण सांगतो तुम्हाला. अरे माझा वासुदेव असेल किंवा कडक लक्ष्मीवाला असेल, एखाद्या घरामध्ये जाऊन ज्यावेळी भिक्षा मागतो त्यावेळी त्या त्याच्या झोळीमध्ये एक पसाभर धान्य म्हणजे एक मुठभर धान्य टाकलं जातं. कधी रागावतो का त्याच्यावर? हे मला मुठभरच का टाकलंस म्हणतो का कधी? आणि ते मुठभर धान्य टाकल्यानंतर तो माझा कडक लक्ष्मीवाला, तो माझा वासुदेव, तो माझा नाथपंथी डवरी गोसावी त्याच्या त्या पसाभर धान्यामधनं चार धान दाणं उचलतो आणि त्याच्या सुपामध्ये त्या माता माऊलीच्या माघारी देतो, तुझं कल्याण होईल म्हणतो की नाही म्हणतो? अरे पसाभर धान्यातलं चार दाणं माघारी देणाऱ्या आमच्या अवलादी आहेत, आहेत की नाही? आणि मग आम्ही तुम्हाला आमदार केलं, आम्ही तुम्हाला खासदार केलं, आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री केलं, पण तुम्ही आमच्या ओबीसीच्या आरक्षणावर बोलायला तयार नाही. मग आता गावागावात एक व्हायचं का नाही व्हायचं? व्हायचं का नाही व्हायचं? गावागावात एक. गावातल्या अठरा पगड जाते त्या वडी गोद्रीमध्ये आम्ही गेलो. वडी गोद्रीमध्ये गेल्यानंतर अरे आमची पोरं एखाद्यानं फेसबुकला व्हॉट्सअपला एखादी पोस्ट टाकली, एखादी कमेंट केली तर त्याच्या घरावर हल्ला व्हायचा. ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने एखादं पोरग बोललं तर त्याच्या घरावर हल्ला व्हायचा, त्याला चौकात आणायचं, त्याला माफी मागायला लावायची, त्याला शिव्या द्यायच्या, त्याला हान मारवायची. वडीगोद्रीमध्ये उपोषणाला बसलो, दहा दिवस उपोषणाला बसलो. माणसं बोलायला लागली, माणसं चालायला लागली. वडीगोद्री तालुका अंबडमध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागातून वंजारा आला, बंजारी आली, गोंधळी आले, वाजत गाजत आले. ओबीसी बोलायला लागला, ओबीसी चालायला लागला, ओबीसी आंदोलनात गोळा व्हायला लागला. आम्ही आमदार खासदाराची पोर आहे का? कुणाला पैसे दिले का गाड्यांना घोड्यांना दिले का कुणाला? मग मला तुम्हाला सांगायचं एकच आहे, इथले मुख्यमंत्री, इथले उपमुख्यमंत्री आणि